शिंदे साहेब यांना आपलं शिष्टमंडळ आणि या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब, त्याचबरोबर पालकमंत्री Abdul Sattar साहेब, जिल्हाधिकारी छत्रपती sambhajinagar यांचं शिष्टमंडळ येथे दाखल झालेलं आहे. या मराठवाड्याच्या पावनभूमीमध्ये, या क्रांतिमय मातीमध्ये, ज्या मातीनं या महाराष्ट्राचा, या मराठवाड्याचा धगधगता इतिहास ज्वलंत ठेवला, अशा छत्रपती शिवरायांच्या स्मारकाभोवती गेल्या चौदा दिवसापासूनचा हा जो मराठवाड्याचा लढा आहे, मराठवाड्याच्या.
मी दिलगिरी व्यक्त करतो. आज एक अधिवेशन होतं सरकारी कर्मचाऱ्यांचं आणि ते कोपरगावला होतं. आपलं उपोषण सोडावं आणि त्या दृष्टीने आल्याबरोबर पहिली मीटिंग ही सर्व अधिकारी आणि पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि त्याच्यामध्ये छत्रपती शहाजीराजेंचं भव्य स्मारक हे वेरूळ येथे करण्याचं त्या ठिकाणी मा तो प्रस्ताव हा लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदयांकडे जाईल आणि ते एक काम मार्गी लागलं, जो तुमच्या निवेदनाचा एक भाग होता. त्याच्यानंतर आपण जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये आपण गॅझेटियरच्या संदर्भात एक मुद्दा मांडलेला आहे. तर हा मुद्दा कॉमन आहे, कारण इथं सुद्धा आंदोलनं चालू आहे. तर आपण दोघांनाही विश्वासात घेऊ याच्या संदर्भात सी एम साहेब लवकरच निर्णय घेतील. म्हणजे हा मुद्दा त्यांनी मान्य केला आहे की हा गॅझेटियरचा जो मुद्दा आहे तो कारण इतर आंदोलकांना सुद्धा त्यांनी काही शब्द दिलेले आहेत, तर तुम्हाला एकत्रित याच्यावर न्याय शंभर टक्के मिळेल तो मी आपल्याला, कारण काय शेवटी हे एक मोठं आंदोलन आहे आणि त्यातली एकीसुद्धा टिकली पाहिजे. ती आंदोलनामध्ये दुही झाली असं कुठेही होऊ नये असं स्वतः मुख्यमंत्री महोदयांचं म्हणणं आहे. त्या दृष्टीने आपण विश्वास ठेवा की हा मुद्दासुद्धा आम्ही लवकरच चर्चेला आणू. त्याच्यानंतर आपण ई डब्ल्यू एस आरक्षणच्या संदर्भात लिहिलेलं आहे. तर कसं आहे की दुसरं आंदोलन, दुसरं आपल्याला आरक्षण मिळाल्याशिवाय ई डब्ल्यू एस काढणं, आतासुद्धा मोठ्या प्रमाणात मराठा समाजाची भरती चालू आहे वेगवेगळ्या पोस्टवर, तर त्याला कुठेतरी खीळ बसेल. तर त्या दृष्टीने आणि कोर्टाने सुद्धा काही स्टे दिलेला नाही आपल्या आरक्षणाला, त्यामुळे दहा टक्क्याचं जे आरक्षण आहे जे एक्सक्लुझिव्हली मराठा समाजासाठी आहे ते चालू राहील.
आणि दुसरं कुठलं मिळालं तर मग आपण ई डब्ल्यू एसचा विचार करू. हा तुमचा मुद्दा क्रमांक दोन होता तुमच्या ह्याच्यामध्ये. मुलांचं शिक्षण पूर्णपणे मोफत करावं अशी एक मागणी आपण केलेली होती. मराठवाड्यापुरता याचा विचार करत असताना जे तालुके ह्युमन इंडेक्समध्ये कमी आहेत त्या तालुक्यापुरतं ट्रायल बेसिसवर ही स्कीम चालू करावी असं एकंदर मत आहे. कारण महिलांचं शिक्षण आपण नुकतंच मोफत केलेलं आहे. ताबडतोब हे केलं तर मग पूर्ण इतर शाळा, कॉलेजेस आणि खूप मोठा बोजा या पर्टिक्युलर पिरियडमध्ये आला तर मग आपलं बजेटसुद्धा कोलॅप्स होऊन जातं. तर आपण मराठवाड्यापुरता ह्याचा विचार करू आणि औरंगाबाद म्हणजे sambhajinagar डिव्हिजनचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये किती तालुके आपण एक रिपोर्ट पाठवा याच्याखाली येतात ह्युमन इंडेक्सच्या ह्याच्यात, त्याच्यापुरता आपण तो विचार शंभर टक्के करू. आपण एक अधिवेशनची मागणी केलेली आहे. आता आचारसंहिता थोड्या दिवसात लागणार आहे, त्याच्यामुळे विशेष अधिवेशन लगेच बोलवता येते येईल की नाही ते आपल्याला जरा चर्चा करून ठरायला लागेल. राज्यपाल महोदयांशी करायला लागेल, जे अध्यक्षांशी करायला लागेल, सभापतींशी करायला लागेल. तर त्यांनी त्याचा विचार करतो म्हणून सांगितलेला आहे. अनुशेषच्या संदर्भात त्यांना मान्य आहे की जो अनुशेष भरून काढला पाहिजे, त्याच्यासाठी ते स्वतंत्र कमिटी अपॉइंट करून त्याच्यावर कारवाई करतील.
जसं की साहेबांनी दोन आठवड्याचा अवधी आपल्याला दिलेला आहे, त्यांच्या या शब्दाचा मान देऊन उपोषण स्थगित केलेलं आहे. मी मराठा बांधवांना एवढंच सांगेल की दोन आठवड्याच्या नंतर जर का आपला निर्णय लागला नाही तर पुनश्च आपण आपली लढाई त्याच ताकदीनं उभा करू.
आणि चौदा दिवस आपली तब्येत अतिशय नाजूक असताना सुद्धा त्यांनी आपलं उपोषण कायम ठेवलेलं होतं. या दृष्टीने आपल्या समाजाचं एक शिष्टमंडळ हे काल मुख्यमंत्री महोदयांना मुंबई येथे भेटलं. मुख्यमंत्री महोदयांनी मला बोलवून घेतलं आणि ताबडतोब sambhajinagar ला रवाना होण्याच्या संदर्भातल्या सूचना दिल्या. आणि त्याच्यानंतर काल रात्री जवळजवळ अडीच तीन वाजता माझी मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाली आणि त्यांनी मला असं सांगितलं की सकाळी पाचच्या विमानाने जाण्याऐवजी तू दुपारी त्या ठिकाणी जा, कारण मला प्रत्येक मुद्द्यावर चर्चा करायची आहे. त्याप्रमाणे त्यांनी प्रत्येक मुद्द्यावर चर्चा केली आणि स्वतः त्याच्यावर कागदावर लिहून मला या याप्रमाणे निर्णय आपला असल्याचं सांगितलेलं आहे. स्वतः ते अतिशय संवेदनशील आहेत या प्रश्नाच्या संदर्भात आणि आपल्याला माहिती आहे की दहा टक्क्याचं आरक्षण देत असताना जगातला सगळ्यात मोठा सर्वे हा त्यांनी एकवीस दिवसामध्ये करून घेतला. हे सुद्धा एक जगामध्ये रेकॉर्ड आहे की दहा लाख लोक हा सर्वे करत होते आणि संपूर्ण समाजाचा सर्वे त्या ठिकाणी झाला आणि त्याच्यामुळे आताचं जे आरक्षण दिलं हे कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली नाही आहे, हे सुद्धा वैशिष्ट्य आहे. आणि दुसरी जी क्युरेटिव्ह पिटिशन आपण सुप्रीम कोर्टामध्ये केलेली होती ती सुद्धा ऐकण्याचं सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे. हा एक मराठा समाजाचा खूप मोठा विजय आहे. परंतु आपलं मराठी क्रांती मोर्चा आणि एकंदरीतच ह्या चळवळीचं वैशिष्ट्य असं राहिलेलं आहे की सर्व समाजामध्ये असलेली एकी हे ह्या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे राजश्रीताईंनी मांडलेले मुद्दे, मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी मांडलेले मुद्दे, हे दोघांचे एकत्रीकरण करून जी काही घोषणा करायची आहे गॅझेटियरच्या संदर्भात ती आदरणीय मुख्यमंत्री महोदय करतील. आणि मुख्यमंत्री महोदयांचं ठामपणे मत असं आहे की हे जे काही आंदोलन एकंदर उभं राहिलं त्याची असलेली एकी ही खऱ्या अर्थाने समाजाची ताकद आहे आणि ती एकी कायम राहावी म्हणून दोघांशी चर्चा करून ते आदर निर्णय घेतील. आणि त्याच्यामध्ये विशेषतः मनोजदादांनी याच्यावर खूप काळ काम केलेलं आहे, त्या लढ्याचं नेतृत्व सुद्धा केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांचा योग्य तो मान ठेवून त्याच्यावर आवश्यक तो निर्णय घेतला जाईल. आपण मी जे काही सांगितलेले मुद्दे आहेत ते सगळे आपण चर्चेच्या वेळेला ऐकलेले आहेत आणि त्याच्यामुळे आपण सुद्धा आपल्या माध्यमातून हे मराठवाड्याच्या जनतेपर्यंत पोहोचवाल अशी मी अपेक्षा करतो. या आंदोलनाला आपण जी प्रसिद्धी दिली त्याच्याबद्दल सर्व मीडिया, वृत्तपत्र सर्वांचे आभार मानतो. राजश्रीताई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी, हे सर्व त्यांचे ज्येष्ठ सहकारी आहेत ज्यांनी या लढ्याचं नेतृत्व केलं, त्यांनी मुख्यमंत्री महोदयांच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी उपोषण स्थगित केलं, त्याच्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही जी मराठवाडा गॅजेटियर लागू करण्याची मागणी तुम्ही मान्य करण्याचं आश्वासन दिलेलं आहे, तर ही मागणी मान्य करून सगळ्या सोयऱ्यांचा जो जी आर तुमच्या सरकारने काढला होता.
मी आपल्याला दोन गोष्टी सांगतो की मनोजदादांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यामध्ये सगळी सोयऱ्यांचा जी आर आहे आणि गॅझेटियरची सुद्धा मागणी आहे. इथे सर्व जी लोक बसलेले आहेत कार्यकर्ते, हे सगळ्यांनी एकत्र काम केलेलं आहे. मनोजदादांचे जवळ निकटचे सहकारी राहिलेले आहेत, त्यांना सुद्धा मनोजदादांच्या बद्दल आदर आहे आणि सगळ्यांचंच म्हणणं असं आहे की मनोजदादांचा योग्य तो आदर ठेवून या सगळ्या प्रकरणामध्ये निर्णय घेण्यात यावा आणि आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं तेच मत आहे त्याच्यामुळे सगळ्यांचं एकमत झालेलं आहे. तर मला आता खरं तर आमच्या गणपतीला जायचं आहे आणि मला नंतर फ्लाईट उडायची परवानगी नाही आहे, म्हणजे आपल्या ह्याच्यावरून एअरपोर्टवरून.
एक एक छोटा सर एक छोटा सर एक छोटा प्रश्न आहे सर एक छोटा प्रश्न आहे. मनोज जरांगेंना अनेक आता जे आश्वासनं दिली त्यात बरेच आश्वासनं मनोज जरांगेंना एक वर्ष आधी किंवा मध्ये दिलेली आहेत.
नाही बघा, एक एक गोष्ट अशी आहे की जो सगळ्यात मोठा सर्वे झाला मराठवाड्यामध्ये आणि जो मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या हिताचा होता तो कुणबी मराठा याचं रेकॉर्ड पूर्णपणे आदरणीय शिंदे साहेबांनी तयार केलं आणि हे मनोज दादांच्या सांगण्यावरून केलं.
त्याबद्दल काही विचार नाही झालेला. मग आता काय?
ही फार मोठी अचिव्हमेंट आहे. एवढी मोठी मुवमेंट कधीही झालेली नव्हती. त्याच्यामुळे ज्यांच्या ज्या कुटुंबांच्या संदर्भात हे दाखले मिळालेले आहेत त्या दाखल्यावरून त्यांना सर्टिफिकेट्स कशी देता येतील आणि जात पडताळणी कशी करता येईल याची सुद्धा चर्चा झालेली आहे. त्यांच्याबरोबरच्या चर्चेमध्ये आम्ही ते त्यांना सांगू.
मनोज जरांगे उद्यापासून उपोषणाला बसतात, उद्या रात्री मध्य
शेवटी असं आहे की दादांशी माझे सुद्धा चांगले संबंध आहेत. मागच्या वेळेला ज्यावेळेला ते नवी मुंबईला आले होते त्यावेळेला मी त्यावेळेला उपस्थित होतो आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर, आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदय जी काही जबाबदारी आम्हा त्यांच्या सहकाऱ्यांवर टाकतील ती घेऊन आम्ही मनोज दादांना भेटू. आवश्यकता असेल तर मी त्यांना विनंती करेन की आपण स्वतः मुंबईला या आणि चांगला असा शेवट, म्हणजे everything is well that ends well असं म्हटलं जातं. ज्याचा शेवट गोड होतो ते सगळे गोड असतं आणि त्याच्यामुळे तशा पद्धतीने हा प्रश्न मिटावा असं मला वाटतं.
मराठा समाधान मराठा समाजानं अपेक्षा करावी का की हा गोड शेवट होणार आहे लवकर?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेवट शंभर टक्के गोड होणार आणि छत्रपती shivajimaharaj समोर आहेत, त्यांना नमन करून सांगतो की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांची शपथ घेऊन सांगितलेलं होतं की आपण आरक्षण देणार आणि दहा टक्के आरक्षण त्यांनी दिलं. एवढा मोठा सर्वे होता. Thank you.
ते त्यांच्या येत्या काळामध्येच म्हणजे खूप जास्त नाही पण दोन आठवड्यामध्येच होईल की कशा पद्धतीने शेवट होईल,
मग आता मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरळीत होईल.
नक्कीच सुरळीत होईल यावरती आम्ही
तर दोन महिन्या दोन आठवड्यानंतर जर निर्णय नाही झाला तर पुन्हा उपोषण होईल.
त्यावेळेस आम्ही आमची भूमिका अगदी प्रखरतेने आणि चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करू.
परंतु तुमच्या मागण्या ज्या होत्या त्या मराठा आरक्षणासोबतच अनेकां अनेक समाजाच्या अनेक जाती धर्माच्या फायद्याच्या होत्या, त्याबद्दल काय सरकारने पावलं उचलली किंवा उचलले जाणार?
जसं की साहेबांनी आमच्या ज्या तेवीस मागण्या होत्या त्यापैकी ज्या मागण्या त्यांनी मान्य केल्या त्या तुमच्या सर्वांसमोर त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्याबद्दल आम्ही सरकारचे सुद्धा ऋणी आहोत की त्यांनी त्या मागण्या आमच्या मान्य केल्या. आमच्या मागण्या ह्या कुठल्याही विशेष जातीला धरून नव्हत्या, त्या सर्व मराठवाड्याच्या विकासासाठी, सर्वांगीण विकासाच्या बाबतीतल्या होत्या. ते शेतकऱ्याच्या असतील, आंदोलनातल्या असतील, हे वेगवेगळ्या मराठवाड्याच्या विकासासंदर्भातील होत्या.
निश्चितपणे.